रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचे. रामकृष्ण हरी माऊली. विठ्ठल पाहून आला आपल्या घरी हे भजन मी आज गायणार आहे. विठ्ठल पाहूणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहूणा आला माझ्या घरी, लिंब लोण करा सावळ्याला, लिंब लोण करा सावळ्याला, विठ्ठल पाहूणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहूणा आला माझ्या घरी. दूरच्या भेटीला, दूरच्या भेटीला बहु आवडिता, बहु आवडिता, जीवन सरिता नारायण, जीवन सरिता नारायण, विठ्ठल पाहूणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहूणा आला माझ्या घरी. सर्व माझे गोत्र मिळाले पंढरी, सर्व माझे गोत्र मिळाले पंढरी, मा मी माझ्या माहेरी धन्य झालो, मी माझ्या माहेरी धन्य झालो. विठ्ठल पाहूणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहूणा आला माझ्या घरी, तुका म्हणे माझा आला सखा हारी, तुका म्हणे माझा सखा आला घरी हारी, तुका म्हणे माझा आला सखा हारी, तुका म्हणे माझा आला सखा हारी, तुका म्हणे माझा सखा आला घरी. संकट निवारी पांडुरंग, संकट निवारी पांडुरंग, विठ्ठल पाहूणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहूणा आला माझ्या घरी.